नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भागपेढी पद्धतीच्या संबंधित काही महत्त्वाच्या संकल्पना त्या स्पष्ट करणार आहोत. पहिली जी संकल्पना आहे ती डीमटेरियलायझेशन, त्याला म्हटलं जातं डीमॅट. ही एक अशी प्रक्रिया आहे की ज्याद्वारे नोंदणीकृत डिपॉझिटरी पार्टिसिपंटकडे या संदर्भातील भौतिक स्वरूपातलं प्रमाणपत्र देऊन इलेक्ट्रॉनिक स्वरूपामध्ये ते रूपांतरित केलं जातं. गुंतवणूकदाराने भरलेला डी आर एफ डीमॅट विनंती अर्ज, म्हणजे डीमॅट खाते उघडण्यासाठी करावयास लागणारा अर्ज हा डिपॉझिटरी पार्टिसिपंटकडे व डिपॉझिटरीकडे पाठविला जातो व त्याच्या मान्यतेनंतरच डिपॉझिटरी डी पीकडे डिपॉझिटरी पार्टिसिपंटकडे डीमॅट खात्यात प्रतिभूती जमा करते. डीमॅट खातं ही एक अशी प्रक्रिया आहे की ज्यामध्ये त्या खात्यामध्ये प्रतिभूती ज्या आहेत, म्हणजे भाग असतील, कर्जरोखे असतील, सरकारी रोखे असतील, तर या प्रतिरू प्रतिभूती ह्या डिपॉझिटरी त्या जमा करत असतो. त्यासाठी डीमटेरियलायझेशन म्हणजे डीमॅट असणं हे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे जे भौतिक प्रमाणपत्र दिलं गेलेलं असेल ते भौतिक प्रमाणपत्र हे इलेक्ट्रॉनिक्सच्या स्वरूपामध्ये रूपांतरित केलं जातं. ते ज्यामध्ये ते रूपांतरित केलं जातं किंवा ज्यामध्ये ती प्रमाणपत्र जमा केली जातात ते खातं म्हणजेच डीमॅट, की त्याला डीमॅट खाते असं म्हटलं जातं. त्याला डीमटेरियलायझेशन अशी ती संज्ञा आहे. भाग बाजारामध्ये किंवा भागपेढी पद्धतीमध्ये, डिपॉझिटरीच्या या पद्धतीमध्ये डीमॅट ही संज्ञा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दुसरी संज्ञा आहे रिमॅट, रिमटेरियलायझेशन, त्याला रिमॅट असं म्हटलेलं आहे. ही प्रक्रिया अशी आहे की ज्यामध्ये इलेक्ट्रॉनिक स्वरूपातले जे काही भाग असतील किंवा कर्जरोखे असतील म्हणजेच प्रतिभूती असतील, ते प्रतिभूती भौतिक कागद स्वरूपामध्ये त्या प्रमाणपत्राच्या स्वरूपामध्ये रूपांतरण करणं, त्याला रिमॅट किंवा रिमटेरियलायझेशन. म्हणजे डीमॅट ही जी काही प्रक्रिया आहे त्याच्याबरोबर उलट प्रक्रिया म्हणजे भौतिक स्वरूपामध्ये किंवा भौतिक कागदी स्वरूपात प्रमाणपत्राचं रूपांतरण म्हणजे रिमॅट पद्धत होय. यामध्ये ग्राहकास आर आर एफच्या स्वरूपात लेखी विनंती इश्युअर कंपनीला आणि डिपॉझिटरीला पाठवली जाते. इश्युअर कंपनी प्रमाणपत्र हे मुद्रित करते आणि ग्राहकांना ते पाठवते. त्याचवेळी डिपॉझिटरीला रिमॅट विनंती मान्य केल्याची पुष्टी करते किंवा डिपॉझिटरीला रिमॅट केल्याचं कळवलं जातं. डिपॉझिटरी ही डी पीद्वारे त्या प्रतिभूतीचे खाते नावे करते.
म्हणजे या प्रकारामध्ये, रिमॅट या प्रकारामध्ये जर आपण पाहिलं तर लक्षात येईल की आपल्याला ह्याच्यातला जो अर्थ प्रमुख घ्यायचा आहे तो म्हणजे भौतिक कागद स्वरूपातील प्रमाणपत्राचं रूपांतरण करणं. म्हणजे इलेक्ट्रॉनिक स्वरूपामध्ये जे भाग होते, ज्या प्रतिभूती होत्या, त्या भौतिक कागदी स्वरूपामध्ये रूपांतरित करणं, त्याला रिमॅट असं म्हटलं गेलेलं आहे. तिसरी महत्त्वाची जी संकल्पना आहे ती फंगिबिलिटीची आहे. फंगिबिलिटी या संकल्पनेचा अर्थ असा की अदलाबदल करता येण्याजोगे काही वित्तीय मालमत्ता फंगिबल असतात तर काही फंगिबल नसतात. म्हणजे अदलाबदल करता येण्याजोगे काही वित्तीय मालमत्ता म्हणजे फंगिबिलिटी. उदाहरणार्थ जर द्यायचा झाला तर जमीन ही फंगिबल नाही, कारण प्रत्येक जागेला विशिष्ट गुणवत्ता असते, त्यामुळे त्याचे मूल्य कमी अधिक होते. ती फंगिबल नाही आहे, अदलाबदल करता येत नाही जमिनीची, त्यामुळे ती फंगिबल नाही आहे. परंतु चलनी नोटा या फंगिबल आहेत, म्हणजे एकाच मूल्याच्या दोन चलनी नोटांमध्ये भिन्नता नसते. म्हणजे एकाच मूल्याच्या दोन वेगवेगळ्या जरी त्या नोटा समोर दहाची नोट आहे समजा, तर दहाच्या मूल्य असलेल्या दोन चलनी नोटांमध्ये भिन्नता नाही आहे, कारण त्या फंगिबल आहेत, अदलाबदल करता येऊ शकतात. तर याला फंगिबिलिटी अशी ही संज्ञा दिली गेलेली आहे. डिपॉझिटरीमध्ये सर्व प्रतिभूती या फंगिबल आहेत, म्हणजे भाग असतील, कर्जरोखे असतील, सरकारी रोखे असतील, हे सर्व फंगिबल आहेत, अदलाबदल करता येण्यासारखे आहेत. डिमॅट केलेल्या प्रतिभूतींना विशिष्ट क्रमांक नसतात, त्यास वेगळे प्रमाणपत्र नसते. समान मूल्याच्या प्रतिभूती या समान असतात, त्याची मालकी कोणाकडेही असली तरी इलेक्ट्रॉनिक डिमॅट स्वरूपातील प्रतिभूती या अदलाबदल करता येणाऱ्या व एक दुसऱ्याला पर्यायी असतात व त्या एक दुसऱ्यापासून भिन्न नसतात. म्हणजे डिमॅट स्वरूपामधल्या ज्या प्रतिभूती आहेत त्यांची अदलाबदल करता येऊ शकते, म्हणजेच त्या सर्व प्रतिभूती या फंगिबिलिटी सार या फंगिबिलिटी किंवा फंगिबल असतात असं म्हणता आपल्याला येऊ शकेल. त्या फंगिबल आहेत म्हणून ही संज्ञा, फंगिबिलिटीची जी संज्ञा आहे ती अदलाबदल करता येण्याजोगे काही वित्तीय मालमत्ता असं त्याला म्हटलं गेलेलं आहे. चौथी जी संज्ञा आहे ती I S I N अशी संज्ञा आहे. म्हणजेच काय तर इंटरनॅशनल सिक्युरिटीज आयडेंटिफिकेशन नंबर, की हा नंबर बारा आकडी हा नंबर असतो. त्याचे तीन घटक करण्यात आलेले असतात. एक उपसर्ग असतो, मूळ क्रमांक असतो, तपासणी क्रमांक असतो. म्हणजे पहिले दोन अंक हे देशाचा संकेतांक असतात, जसं आपल्या भारतासाठी I N असं आहे. मूळ क्रमांक हे त्याच्या पुढे नऊ असतात आणि तपासणी क्रमांक हा शेवटचा क्रमांक असतो, हा तपासणी क्रमांक असतो. तर अशा पद्धतीचे I S I N international securities identification number हे नंबर हा प्रतिभूतीचा संकेतांक असतो, ज्याने विशिष्ट प्रतिभूतीची ओळख होते.
त्या त्या देशातील एन एन ए म्हणजे नॅशनल नंबरिंग एजन्सीकडून प्रतिभूतींना I S I N दिले जातात, आयडेंटिफिकेशन नंबर दिले जातात. I S I N ही माना मानक क्रमांकन प्रणाली आहे ज्याला जागतिक स्वरूपामध्ये मान्यता प्राप्त झालेली आहे. I S O हे I S I एनची रचना परिभाषित करते. International Organization of Standardization I S O हे जे आहे ते I S I एनची रचना जी आहे ती परिभाषित करते. I S I एनचे कार्य सेबीने एन एस डी एलला प्रदान केलेले आहे. भारतामध्ये I S I एनचं जे काम आहे ते सेबीने एन एस डी एलला प्रदान केलेले आहे. भारतामध्ये सेबी एन एन एची भूमिका बजावते, म्हणजे नॅशनल नंबरिंग एजन्सी म्हणजे सेबी आहे भारतामध्ये, आणि I S I एनचं जे काही नंबर देण्याचं कार्य आहे ते एन एस डी एल करत असतं. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही सरकारी प्रतिभूतीसाठी I S I एनचं वाटप करते. I S I N हा बारा, तुम्हाला अगोदरच म्हटलं की बारा वर्णांक सांकेतांक असतो, अल्फा न्यूमरिक त्याच्यामध्ये क्रमांक असतात जे तीन गटामध्ये विभागले गेलेले असतात. कंपनीला तिच्या प्रतिभूतीसाठी I S I एनसाठी आवश्यक दस्तऐवज जसे माहितीपत्रक हे कंपनीला सादर करावेच लागते. त्या आधारे तो जो बारा आकडी नंबर आहे हा बारा आकडी नंबर म्हणजे I S I N International Securities Identification Number हा दिला जात असतो. तर अशा पद्धतीने या भागपेढीच्या संबंधित संकल्पना किंवा संज्ञा आहेत, या चारही संकल्पना अत्यंत महत्त्वाच्या आहेत. यामध्ये डीमॅट आणि रिमॅट, रिम डिमटेरियलायझेशन आणि रिमटेरियलायझेशन याच्यावरती फरक देखील आपल्याला विचारला विचारला घ्यावा लागेल. तो फरक देखील अत्यंत महत्त्वाचा असा आहे. याच प्रकरणामध्ये शेवटचा भाग हा डिमटेरियलायझेशन आणि रिमटेरियलायझेशन यामध्ये यामधील फरक देखील देण्यात आलेला आहे. तो देखील विद्यार्थ्यांनी पाहणं हे अत्यंत आवश्यक आहे. डीमॅट ही आपण जर पाहिली तर सोपी प्रणाली आहे आणि त्याच्यामध्ये वेळेचं त्या ठिकाणी वेळ खाऊ अशी ही पद्धत नाही, वेळ वाचतो. तर रिमॅट म्हणजेच रिमटेरियलायझेशन ही वेळ खाऊ आणि गुंतागुंतीची प्रक्रिया आहे, कारण त्यामध्ये प्रतिभूती या कागदी स्वरूपामध्ये तयार करणं म्हणून ती गुंतागुंतीची आणि वेळखाऊ प्रक्रिया असं देखील म्हटलं आहे. यामध्ये डि डिजिटल स्वरूपामध्ये अनेक धोके कमी झालेत, परंतु रिमटेरियलायझेशनच्या बाबतीत विचार केला तर प्रमाणपत्राच्या स्वरूपामध्ये असल्यामुळे ते गहाळ होणे, फसवणूक आदी अनेक धोके जे आपण अगोदर पाहिलेले आहेत, तर धोकेचा सामना याच्यामध्ये करावा लागतो. तर इलेक्ट्रॉनिक्स किंवा डिजिटल स्वरूपात प्रमाणपत्र देणं त्याला डिमॅटीकरण किंवा डिमटेरियलायझेशन असं म्हटलेलं आहे. आणि इलेक्ट्रॉनिक स्वरूपातल्या प्रतिभूतींचं कागदी स्वरूपात रूपांतरण म्हणजे रिमॅट असं देखील त्याला म्हटलेलं आहे. तर अशा पद्धतीने या प्रकरणातल्या या महत्त्वाच्या संकल्पना आपण आज पाहिलेल्या आहेत.